दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेचे अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांनी कॅबिनेट मंत्री व महायुतीचे नेते छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे. यामुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. दरम्यान या भेटीमध्ये अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांनी आपली निशाणी बादली ही छगन भुजबळ यांना भेट दिली आहे. दरम्यान यापूर्वी Nashik लोकसभा महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, भारती पवार, सुभाष भामरे, गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील भुजबळांची भेट घेतली होती. त्यातच आता Nashik लोकसभेचे अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांनी भुजबळांची भेट घेऊन चर्चा केली आहे. दरम्यान लोकसभेचे अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांनी भेटीमध्ये मंत्री छगन भुजबळ यांना निवडणुकीत मदत करण्याची विनंती केली आहे.
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व भारत मातेच्या चरणी वंदन करून, त्याचप्रमाणे जे काही लोकशाहीचा चौथा स्तंभ जातो ते सर्व आपण या ठिकाणी मीडिया चॅनेलवाले सर्व उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी अभि अभिनंदन करून आता लोकशाहीची अर्थात लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि ह्या Nashik मतदारसंघाचे बाबा स्वतः उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्यच असतं की जे मतदार असतील त्यांचे संपर्क करणं, त्यांच्या गाठीभेटी घेणं. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपल्याच या नाशिकचे म-, मंत्री असलेले माननीय श्री छगन श्री छगनराव भुजबळ साहेब यांची भेट घेण्याचं कारण महत्त्वाचं हे ते सु-, ते सुद्धा मतदार आहेत आणि म्हणून त्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुम्ही बादली त्यांना भेट दिली, काय म्हणाले?
हं.
तुमची निशाणी.
त्यांना अतिशय आनंद झाला. ते, ते म्हणे ब-, बादली मला फार आवडली म्हणे तुमची.
या भेटीनंतर शांतिगिरी महाराजांबद्दल बोलण्यास छगन भुजबळ यांनी नकार दिलाय. त्यामुळे स्वामी शांतिगिरी महाराजांच्या निवडणुकीत मदत करण्याच्या विनंतीला छगन भुजबळ मान देतील का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.